ऐक आई, माझ्याकडे एक आयडिया आहे. मी काय करतो, सकाळी लवकर उठतो. उद्या कसं पण रविवार आहे, सुट्टी पण आहे मला. आणि मी सकाळी जर लवकर उठलं ना, मी झाडू मारतो आणि तू ये आणि माझ्या हातातलं झाडू घे. त्याने घरात आले ना, आपल्या दोघात आता झाडू घेणार आणि त्याने मारणार.
मला काय नाही वाटत तसं.
नाही, मला पण वाटे नाही का, पण त्यांनी 100% झाडू मारणार. मला विश्वास आहे त्याच्यावर, 100% मला विश्वास आहे त्याच्यावर. तुला नाही वाटत?
नाही वाटत.
मला तर पूर्ण खात्री आहे आणि त्याच्यावर माझा विश्वास पण आहे. मी 100% झाडू घेईल आणि झाडू मारेल. हां, माझं त्याच्यावर खूप जीव आहे. मला तर 100% विश्वास आहे.
बरं बरं बरं.
तू काय कर, उद्या सकाळी ये आणि बघच कसं झाडू घेते आणि कसं मारते. माझा एवढा आत्मविश्वास आहे. हां, कुठे गेली आता? स्वयंपाक करायला आहे का? ठीक आहे, ठीक आहे, कर.